आणि एक मोठी बातमी समोर येते, ब्रिटनहून येणाऱ्या विमानांवरील स्थगितीत वाढ करण्यात आली आहे. ब्रिटनच्या विमानांना 7 जानेवारीपर्यंत बंदी घालण्यात आली आहे. कोरोनाच्या नव्या विषाणूमुळे ही बंदी घातली गेली आहे. ब्रिटनमध्ये एकाच दिवशी 40,000 रुग्ण सापडलेले आहेत आणि भारतातही नव्या कोरोनाचे 20 रुग्ण आढळलेत आणि म्हणूनच खबरदारी म्हणून हा निर्णय भारत सरकारनं घेतलेला आहे. रुग्णसंख्या वाढती आणि त्यातच ब्रिटनमधली रुग्णसंख्या ही एकाच दिवशी 40,000 गेलेली आहे. त्यात नव्या स्ट्रेनचा सुद्धा सहभाग आहेच. हा नवा विषाणू जो आहे तो अतिशय जलद गतीनं स्प्रेड होतो आणि पसरला जातो. 70% वेगात तो पसरला जातो आणि म्हणूनच हा नवा निर्णय घ्यावा लागलेला आहे. हा महत्त्वाचा निर्णय आहे. ब्रिटनची जी सर्व विमानं आहेत त्याची स्थगिती आतापर्यंत आहेच, पण ती आता 7 जानेवारीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्थातच ब्रिटनची विमानं आता भारतात दाखल होणार नाहीयेत. हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय भारत सरकारला घ्यावा लागलेला आहे. आतापर्यंत भारतात 20 रुग्ण सापडलेले आहेत ज्यांच्यामध्ये हा नवा स्ट्रेन जो आहे तो सापडलाय, कारण ब्रिटनवरूनच हे भारतीय लोक भारतामध्ये दाखल झालेले होते आणि त्यांची तपासणी केली असता हा नवा स्ट्रेन त्यांच्यामध्ये सुद्धा आढळलेला आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी वैशाली मलेवार आपल्या सोबत आहेत. वैशाली, काय अधिक तपशील?
अगदी प्रज्ञा, ज्या प्रकारे कोरोनाचा नवा अवतार जो आहे पूर्ण जगभरात वाढत चाललेला आहे, ते बघता ब्रिटनमध्ये जाणारी आणि येणारी दोन्ही फ्लाईट 7 तारखेपर्यंत म्हणजे 7 जानेवारीपर्यंत बंद करण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे फक्त ब्रिटनमध्येच नाही तर आता भारतातही त्याचे पेशंट मिळायला लागले आहे आणि जगभरातही ते पेशंट मिळत आहेत. आतापर्यंत आपण कोरोनाशी लढत होतो, मात्र आता हा जो नवीन रूप आहे हा 70% जास्त स्पीडनं वाढतो असं बोललं जात आहे. त्यामुळे एक सावधानी म्हणून या प्रकारचं पाऊल उचललं गेलं आहे आणि याच्यात समोर आणखी तारीख वाढण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे बघणं महत्वाचं आहे की 7 तारखेपर्यंत हे जी बंदी आहे ते समोर वाढते काय. प्रज्ञा.
नक्कीच, धन्यवाद वैशाली. या.